आगामी नागपंचमी सणाच्या निमित्ताने पतंग प्रेमींनी चायनीज मांजाचा वापर करू नये, तसेच पतंग विक्रेते चायनीज मांजाची विक्री करताना आढळून आल्यास अथवा त्याच्याकडे चायनीज मांजाचा साठा आढळून आल्यास त्याच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले जातील, अशी माहिती फलटण उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल धस यांनी दिली आहे. यावेळी बोलताना पुढे राहुल धस म्हणाले की नागपंचमी सणाच्या पार्श्वभूमीवर पतंग प्रेमींनी पतंग उडवीत असताना चायनीज नायलॉन मांजाचा वापर करू नये. जर का चायनीज मांजामुळे कोणतीही दुर्घटना घडली तर यासाठी पतंग प्रेमींना जबाबदार धरले जाईल व त्याच्यावर व पतंग विक्रेत्यांवर गंभीर गुन्हे दाखल केले जातील, असेही शेवटी उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल धस म्हणाले.
आगामी नागपंचमी सणाच्या अनुषंगाने आम्ही उपविभागीय पोलीस अधिकार्यालय फलटण यातर्फे जाहीर आवाहन करतो की पतंगप्रेमींनी कुठल्याही परिस्थितीमध्ये चायनीज मांजाचा वापर करू नये. चायनीज मांजामुळे कुठल्याही स्वरूपाची जर दुर्घटना घडली तर यासाठी संबंधित पतंगप्रेमी, त्याचप्रमाणे पतंग विकणारे जे दुकानदार आहे यांना जबाबदार धरण्यात येईल. आम्ही फलटण नगर परिषदेच्या बरोबरीने आता पोलीस प्रशासन वेळोवेळी या संदर्भात चेकिंग सुरू करणार आहे. चायनीज मांजाचा साठा जर कुठल्याही दुकानदाराकडे या संदर्भात आढळून आला तर त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.